मित्र हो, आज आपण कोराळे करांचं मैदान जे होतं ते पंधरे खिंडीत होतं.
नाव नका टाकू काय, प्लेनच आणा डाल त्यांना द्यायची ही पहिरं
एक आदत एक बैलाचं मैदान होतं, सिद्धेश्वर केसरी.
हो या तुम्ही, फोन आला की मला फोन करा तिथं आला की.
तर ह्या मैदानातलं द्वितीय क्रमांकाचा मानकरी पक्ष्या 8484, श्री साई सागर नाना खुडे यांचा पक्ष्या 8484 आणि अतुल नाना सुर्वे मोडनिंब यांचा रॉकी ह्या गाडीनं 2 नंबर केला.
हो हो, ते आकाश कुठला नंबर घ्या. हो हो, हे अक्षया ह्या नंबरवर पाठव, माझा मोबाईल स्विच ऑफ आहे.
आपण पक्षाची टीम आहे. नमस्ते नमस्ते नाना.
नमस्कार.
जरा असे मध्ये हुलकावणी देत होता गुलाल आणि ह्यातून आता आजच्या मैदानात आपण 2 नंबरचे मानकरी झाले,
हं, हं. बरोबर.
तर ह्याविषयी काय तुम्ही सांगा?
नाही, मध्ये आहे का नाही आपण काजडला 3 नंबर केला होता. पण त्यानंतर आमचं वडकीचं, पुसेगावचं, अजून मायणीचं ही 3 मैदानं आमची गेली, थोडे टाकाटाकीत गेली.
बर.
पण पायऱ्याला त्रास होतो. पण आज आपलं आदतचं म्हणजे बारामतीचं मैदान होतं म्हणून हे काय आमचा मित्र सोनगावचा आहे, टिंग्या म्हणतो आम्ही त्याला, हां, सत्यजित गुले, प्रेमाने त्याला टिंग्या म्हणतो.
2 मिनिटं उभं राहा. हां हां
त्याने आजचा पायरा घडवून आणला. परवा रात्री आहे का नाही त्याने फोन केला होता की बाबा असा असा पायरा आहे, करतोय म्हणलं मी.
बर.
मग त्याला एका शब्दात हो म्हणलं आणि आज गुलाल झाला, त्याच्या पायऱ्याला यश आलं.
बर. मग रॉकी आणि पक्ष्या चांगली गाडी पळाली.
हो, छान छान पळाली.
मग आता ह्याला बैल आपला मोठा असल्यामुळं उंचीला बऱ्याच वेळा पायऱ्यासाठी अडचण येत असेल ना?
हां, नाही आता आम्ही पायरा करत असताना आदतला तर कधी पळत नाही, पण आदतला विचारतो अगोदर, बैलाचा खांदा जुळतोय का.
हां.
पण सत्यजितने सांगितलं होतं की बऱ्यापैकी जुळेल, नाही काय अडचण येणार. आणि महत्त्वाची गोष्ट, सोन्या ड्रायव्हर आपला, त्याला विचारल्याशिवाय का नाही म्हणजे काय आम्ही करतच नाही.
सोन्या आहे की ना, हा सोन्याला विचारणं गरजेचंच आहे.
हां, त्याने ग्रीन सिग्नल दिला तर पुढं पायरा.
हां हां हां. आज बघितलं की गट ज्यावेळेस पास झाला ना त्यावेळेस अंदाज आला की गाडी आज वरच्या नंबरात आहे. एक नंबर बी झाला असता पण थोडासा उतार असल्यामुळं गाडी स्पीड लागत नाही मोठ्या बैलाला.
गुलाल झाला तरी आम्ही खुश आहे. आम्हाला 1 नंबर आणि 2 नंबर व्हावा ही अपेक्षाच नाही, काय होईल ते होईल, नाही का,
तुमचं पहिल्यापासून एकच असतं, आपला गुलाल झाला बाद झाला.
बाद झालं.
इकडे आहे. आज थोडंसं जवळ गावाच्या असून बी आज टीम आपली लईच कमी आहे.
नाही ते आज काय झालं, आज बारामतीचा नगरपालिकेचा निकाल होता, त्यामुळं सगळी पोरं तिथं इथं.
हा
हां, ते आम्हीच आहे का नाही मैदान आहे म्हणून नाही का हे सगळं सोडून आलो इथं.
<laughs> हां बर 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 बर. आता ह्याच्यानंतर कुठलं नियोजन?
आता आहे का नाही सासवडचं 25 तारखेचं.
सासवड 25 तारीख आहे.
हां, हो,
बर बर.
25 तारखेसाठी शुभेच्छा असतील. तर आजच्या गोलासाठी पहिल्यांदा अभिनंदन. आणि इथून पुढं आता कंटिन्यू गोलाला तर आपण असणारच, बरोबर आहे. तर त्याचबरोबर आता मला सांगा की मध्येच एक दोन मैदान चुकत होते, तर त्यावेळेसचे आपल्या टीमची किंवा तुमचं काय भावना होती?
काय आहे, टीम तर हारू जिंकलो तरी सगळी टीम एकत्रच असते, त्यांचं पक्षावर प्रेमच आहे तेवढं.
हां बर.
पण बाकीच्या आहे का नाही पायऱ्याला लोक नाही का बाबा हार झाली की त्यांना असं वाटतं की बैलच पळत नाही, पण आपला बैल कुठल्याच बैलाला कमी पळत नाही.
हां.
हे तुम्ही दाखवून द्या आता की बाबा हा पळतोय, त्याला तुमच्या मार्फत आहे का नाही त्याला उजेडात आणा तुम्ही.
नाही त्यात आता काय, तुम्ही थोडंसं गेल्या आठवड्या 8-10 दिवसात आजारी होता, त्यामुळं पक्षा काढला ना त्या आठवड्यात, त्यामुळे लोकांना वाटतं यायला बैल का नाही बाई.
हो. नाही पण एखादं मार आता कसं आहे, चढ उतार पाहिजेच की, पण लोकांना असं वाटतं की बैलच पळत नाही, चढ उतार झालाच पाहिजे की, कंटिन्यू आम्हालाच गुलाल नको आहे.
हां हां, आयुष्यात चढ उतार पाहिजे आणि चढ उतार असलं की त्याचं महत्व येतं, म्हणजे यशाचं.
हो 100% 100%. भरपूर जणाला आहे का नाही, नाही का यांनी भरपूर जणाला फोन केले. आदत बी आता नाही का, काही आदतने दात लावले आता आदत बी शिल्लक नाहीत आता.
हा ते बरोबर आहे की <laughs> लगेच दात लावते ते.
हां हो.
बरं आपण हे भैयाकडे, भैया मला आता सांग, तू पैरा केला रॉकीसाठी, असं रॉकीचा पैरा केला तर त्यावेळेस तू